शरद पवारांपुढे आता अस्तित्व टिकवण्याचा प्रश्न उभा ठाकला आहे. 50 वर्ष महाराष्ट्राचे राजकारण स्वतःभोवती फिरवण्यास शरद पवार यशस्वी झाले खरे, पण अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड करताच शरद पवारांना पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करायला लागते आहे. पक्ष तर हातातून गेलाच, पण बारामतीच्या रूपाने पवारांची प्रतिष्ठा सुद्धा दावणीवर आहे. सुनेत्रा पवार सुप्रिया सुळेंचा पराभव करतील अशी चिन्ह दिसून येत आहेत आणि म्हणूनच स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी शरद पवारांनी एक कुटील डाव खेळत अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न केला आहे. शरद पवारांनी नेमका काय डाव खेळला आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. कुटुंबा कुटुंबामध्ये भांडणं लावून स्वतःचा राजकीय उद्देश पूर्ण करण्याची कसब शरद पवारांकडे आहे. आतापर्यंत शरद पवारांनी महाराष्ट्रातील अनेक मोठी घराणी फोडली व स्वतःचे राजकीय हित साधून घेतले. मात्र त्याची शिक्षा शरद पवारांना भेटली व उतरत्या वयात शरद पवारांचे कुटुंब व त्यांचा पक्ष त्यांच्याच पुतण्याने फोडला. मात्र एवढं सगळं होऊन सुद्धा शरद पवारांची कटकारस्थानं थांबायचं नाव नाही. शरद पवारांनी अजित पवारांची भावकी फोडली व सख्या भावांमध्ये वाद उभा केला. अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार आजकाल उघडपणे अजित पवारांविरोधात वक्तव्य करताना दिसत आहेत. एवढंच काय तर अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार हे सुद्धा शरद पवारांना सामील झाले आहेत. सगळं कुटुंब अजित पवार यांच्या विरोधात उभं करून शरद पवारांनी भावनिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात भरीस भर म्हणून आता शरद पवारांनी युगेंद्र पवारांना बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवारांविरोधात निवडणूक लढण्यास उतरवले आहे. याचे प्रमाण अलीकडेच मिळाले आहे. काल युगेंद्र पवार यांचा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं बारामती शहरात भावी आमदार युगेंद्र पवार असे पोस्टर्स अनेक ठिकाणी लागलेले दिसून आले. बारामती विधानसभा मतदारसंघ हा अजित पवारांचा बालेकिल्ला आहे. 2019 लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांची सीट कोणी वाचवली असेल तर ती याच बारामती विधानसभा मतदारसंघाने वाचवली आहे. कोणी कितीही आलं तरी बारामतीतून अजित पवारांना हरवणं अशक्य आहे, ही गोष्ट शरद पवार जाणून आहेत आणि म्हणून शरद पवारांनी युगेंद्र पवारांना मोहरा बनवत त्यांना अजित पवारांविरोधात बारामतीतून पुढे केलं आहे. संपूर्ण पवार कुटुंबामध्ये शरद पवार, अजित पवार, रोहित पवार व सुप्रिया सुळे वगळता अन्य कुठलेही पवार सक्रिय राजकारणात नाही. हीच गोष्ट ध्यानात ठेवून शरद पवारांनी युगेंद्र पवारांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे. मात्र ज्यांना निवडणुकीचा व राजकारणाचा अनुभव नाही ते अजित पवारांना पराभूत करू शकतील का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. युगेंद्र पवार हे राजकारणात नवखे आहेत. शरद पवार एवढीच त्यांची ओळख आहे. त्यातल्या त्यात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक हरल्यास शरद पवारांचे राजकीय अस्तित्व संपेल. या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा झाल्यास युगेंद्र पवार यांच्यापासून अजित पवारांना काहीही नुकसान नाही असंच दिसून येतं. शरद पवारांच्या या कुटील डावाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.